ज्याचा त्याचा अधिकार करा. मराठ्यांनी त्यांच्यावर रुसायची काय गरज नाही. हे आंदोलन मराठ्यांचं आहे, आंतरवालीतलं हे सुरू राहणार. कोणी सोबत असला आणि नसला तरी पण हे सुरू राहणार. काय घटनामध्ये झाल्या गेल्या त्या सोडून द्या, मोठे मन करा, काही चुका पदरात घ्यायचं शिका. आणि जातीसाठी मी प्रचंड अपमान सहन केलाय, प्रचंड. माझ्या उभ्या आयुष्यात मी जे शब्द ऐकले नाही ते शब्द ऐकले, फक्त जातीसाठी मी अपमान पचवला, गिळला सुद्धा. करू दे अपमान, कुणी काही बोलतं, कुणी मीडियात बोलतं, कुणी शाजूकपणानं बी बोलतंय. दीड दिवसातच प्रश्न विचारला त्याचं उत्तर बरोबर मराठ्यांच्या आंदोलनाच्या बाजूने देण्याऐवजी त्याच्या सोयीचं कसं द्यायचं, त्याची बाजू कशी सावरून न्यायची ते द्यायचं, प्रवक्ता असल्यासारखं सत्ताधाऱ्यांचं बोलायचं, लय हुशार असल्यासारखं सगळं आंदोलन तेच चालित येत असं. अरे करोडो मराठ्यांच्या हातात ते आंदोलनामागे ते चालित येत, तू कोण आणि मी कोण? धोरणात राहावा. शेवटी जातीचा प्रश्न आहे, लय उचकू नाही, लय प्रसिद्धीची हवासापोटी एकदा जर लागली प्रसिद्धीची सवय तर माणूस इतका हवा तोडतो काय बोलतो कळत नाही. पण शेवटी समाजाच्या अन्नात विष नाही काढला पाहिजे याचा विचार झाला पाहिजे. शेवटी समाज मोठा आहे, शेवटी समाज मोठा आहे, लय मोठा आहे. या समाजाची बरोबरी नाही करू शकत कोणी, इतका मोठा आहे. एवढ्या मोठ्या समाजाच्या खिलाफ जाणार, केल्या चुका मान्य करा आणि सोडून द्या, केल्या चुका मान्य करा आणि सोडून द्या. गावावरच्या मराठ्यावर सुद्धा संकट आलंय, असताना शाने तर व्हा शाने. केल्या चुका सोडून द्या, मोकळे व्हा, मोठे मन दाखवा. आम्ही दाखवले, ज्यांनी आमच्या आयामायाला घोडे लावले त्यांना सुद्धा आम्ही जवळ केलं. नको जातीचं काम आहे, कुठं लावून धरतो कोणता तीर मारायला निघाला, निघू नको. शेवटी जातीशी नको बेमानी, जातीशी बेमानी नको, समाजाची बेमानी नको, कारण काय मिळणार नाही आपल्याला. त्यातून किती लांब हात घातला तरी राखच निघणार आहे बाहेर. समाजाच्या विरोधात गेला, समाजाच्या बाजून राहिला तर हात घातला की सोनच निघत, काही मिळणार नाही, शेवटी शून्य असणार आहे. आज असल पाठीवर हात, आज असल पाठीवर माहेर फिरायचं, आज असल शक्ती, पण शेवटी शून्य हातात लागन. सगळ्यात बलाढ्य शक्ती फक्त जातीत आणि मराठ्यात. ही शक्ती कोणचं सरकार नाही रोखू शकत, कोणचं येऊ दे.
यांनी म्हणून माझं सगळ्यांना सांगणं की झालं गेलं सोडून द्या. गावातल्या लोकांकडे बी कोण आपल्या विरोधात गेलाय ओबीसीचा, कोण मराठ्यांचा गेलाय म्हणून एकमेकाकडे वेगळ्या नजरेनं बघू नका. उद्यापासून पुन्हा प्रेमानं बघायला सुरुवात करा. झाला बदल तर चांगला, नाही झाला तर आपली लढाई आपण लढणारच, त्याला आपला नाविलाज. शेवटी त्याचाच ऐकून यांना काही करायचंच असेल महाराष्ट्रातल्यांना, त्याला आपला नाविलाज, पण आपण होऊ द्यायचं नाही. काही झालं तरी नाही होऊ द्यायचं. आता सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा विषय आपल्या मागण्या पहिल्यापासून मागच्या पण बाईट काढा, मला दिवस द्यायचा नाही, मी समाजाच्या पुढे गेला नाही, समाज बी माझ्या नाही. पहिल्या बाईट काढून बघा, आपण पहिल्यापासून म्हणतोय 83 क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच आहे आणि 2004चा मराठा आणि कुणबी एक असलेला GR दुरुस्त करा आणि मराठा आणि कुणबी एकच आहे सरसकट आरक्षण द्या, हीच मागणी आहे पहिल्या दिवसापासून. 2004चा GR दुरुस्तीसाठी अर्जुन खोतकर साहेब मुंबईत गेले होते. जुन्या आठवणी आणून देतोय तुम्हाला. केला नाही, मान्य केला नाही आपण, तो त्या दुरुस्ती झाली नाही म्हणून. म्हणजे आपली मागणी आहे. काय असतं, दगेखोर सरकार जर असलं, समाजाचे मुर्दे पाडणारं सरकार असलं, समाजाला फसवणारं जर असलं, तर त्याच्याशी एका गोष्टीवर चालून नाही चालत, 2-3 हत्या ठेवायला लागतात. म्हणून आपण सगळ्या सोयऱ्याच्या मागणी बरोबर मराठा आणि कुणबी एकच ही मागणी केली, हैदराबादचे गॅजेटची केली, सातारा संस्थान बॉम्बे गव्हर्नमेंटचं संस्थान गॅजेट आणि 83 क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक ही मागणी कायम धरलेली सगळे सोयऱ्याची. आता त्यात काय आहे, जे बैठका नाहीत का ते पलट्या नाही, बैठका नव्हते. चंद्रकांत पाटील दादा कवाच बैठकीला नाही, एका भिन्यात उतारच बघितलं ते आणखी ते म्हणतंय जाऊ द्या आता शंभर देश साहेब म्हणले बोलू नका, म्हणून जाऊ द्या. ते काय म्हणते दादा, चंद्रकांत दादा म्हणते ती जी अधिसूचना काढली मान्य झाली तवाच माघारी गेली. तुम्ही होता का तिथं? नाही. तुम्हाला त्यातलं काही माहित आहे का? नाही. आम्ही तिथेही सांगितलं होतं ही व्याख्या आम्हाला मान्य नाही, तुमची तुम्हाला ठेवायची तर ठेवा, आबकड करा. ठीक आहे म्हणले, आबकड करू आपण, आमची ही व्याख्या आम्हाला पाहिजे. म्हणजे तुम्ही पलट्या मारायला लागला दादा. मी पहिल्यापासून सांगतोय आमच्या व्याख्याप्रमाणे घ्या, आमची व्याख्या तुम्ही घ्यायना.
ठीक आहे म्हणजे घेतो आम्ही. प्रत्येक वेळेस सांगताना सांगतो, सगळ्या सोयऱ्याची व्याख्या आमच्या व्याख्याप्रमाणे घ्या, सगळ्या सोयऱ्याची मागणी तरच अंमलबजावणी करा, नाही तर करू नका. सरकारला एकच सांगतो मी आज अंतरवालीत, मी 13 तारखेपर्यंत बोलणार नाही, पण एवढं सांगणं गरजेचं आहे, कारण ते काल बोलले म्हणून. तुम्ही जर पलट्या मारल्या तुमच्या सरकारने पलटी केलं म्हणून समजायचं. तुम्ही मला खोटं बोलून माझ्या समाजात मला येडं काढता, माझ्या समाजापासून.